गाजलेल्या मिर्झापूर वेब सिरीजचा तिसरा सीझन आला आहे. प्रेक्षकांना बऱ्याच दिवसांपासून या वेब सिरीजची प्रतीक्षा होती. मिर्झापूरच्या काही चाहत्यांनी रिलीज झाल्या झाल्या ही वेब सिरीज पाहून टाकली. यावेळी मिर्झापूरच्या तिसऱ्या सीझनमध्ये 10 एपिसोड्स आहेत. प्रत्येक एपिसोड जवळपास एक तासांचा आहे. सिरीजचे पहिले दोन पार्ट खूप हिट ठरले. तिसऱ्या स्टोरीमध्ये कथेचा विस्तार आहे. पहिल्या दोन सीझनमध्ये जो वॉव फॅक्टर पाहायला मिळालेला तो तिसऱ्या सीझनमध्ये गायब आहे. याची पाच कारणं आहेत, ती काय ते जाणून घ्या. MunnaBhaiyya या सिरीजमधील प्रमुख पात्र आहे. तिसऱ्या सीझनची सुरुवातच मुन्नाभैयाच्या अंत्यसंस्काराने होते. दिव्येंदू शर्माने ज्या पद्धतीने हा रोल प्ले केला ते प्रेक्षकांना आवडलेलं. तिसऱ्या सीझनमध्ये MunnaBhaiyya नाही ही उणीव जाणवते, कारण या कॅरेक्टरची प्रचंड फॅन फॉलोईंग आहे. त्याचं सिरीजमध्ये असणं महत्त्वाचं आहे. KalinBhaiyya मिर्झापूर वेब सिरीजचा प्राण आहे, पण तिसऱ्या सीझनमध्ये त्यांचा रोल खूप शॉर्ट आहे. प्रेक्षक मिर्झापूर वेब सिरीज फक्त हिंसाचारासाठी पाहत नाही, त्यांच्याशिवाय 10 एपिसोड्स खेचून नेणं रिस्क होती. समजत नाही मेकर्सनी अशी रिस्क का घेतली. मागच्या सीझनमध्ये लाला आणि रॉबिनचं कॅरेक्टर प्रेक्षकांना आवडलेलं. तिसऱ्या सीझनमध्ये या दोन रोल्सवर तितका फोकस केलेला नाही. अपिलिंग वाटेल असे नवीन कॅरेक्टर नाहीत. या सिरीजमध्ये खूप शिवेगाळ असल्याचा आरोप होतो. मागच्या दोन सीझनमध्ये डायलॉगचा महत्त्वाचा रोल होता. तिसऱ्या सीझनमध्ये हे डायलॉग्स गायब दिसले. हा शेवटचा पण महत्त्वाचा पॉईंट. सिरीज यावेळी तशी जास्त ग्रीप घेते असं वाटत नाही. त्यात एपिसोड्स लांब लांबपर्यंत खेचण्यात आलेत. सिरीज 8 ऐवजी 10 एपिसोडची बनवली, त्यामुळे कंटाळा येऊ शकतो. सिरीजचा ट्रेलर प्रदर्शित झाला तेव्हा प्रेक्षकांच्या मनात एकच सवाल होता की तिसऱ्या सीझनमध्ये MunnaBhaiyya दिसणार की नाही. तर तिसऱ्या सीझनमध्ये प्रेक्षकांना MunnaBhaiyya दिसणार नाही, कारण दुसऱ्या सीझनमध्ये त्याचं निधन झालं आहे. दिव्येंदू शर्माने ही भूमिका साकारली होती. तिसऱ्या सीझनमध्ये दिव्येंदू शर्मा, विक्रांत मेसी आणि श्रेया पिळगावकर 8 कलाकार दिसणार नाहीत. तर पंकज त्रिपाठी, अली फजल, रसिका दुग्गल, श्वेता त्रिपाठी, हर्षिता गौर, ईशा तलवार, विजय वर्मा आणि अंजुम शर्मा यांच्या त्यात भूमिका आहेत. यंदाच्या सीझनमध्ये पंचायत फेम जितेंद्र कुमारसुद्धा पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत दिसणार आहे.